ऐक सांगतो.
शेंगा नाही, सांगा.
सांगू ना?
हा, सांगा.
वासुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम. वासुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु.
एक सबूत कळला नाही.
म्हणजे तुला काही कळलं नाही?
पाखरं लई आहे ती.
ही संस्कृत तुला कळलं नाही.
तिकडे लाईट असती तर सगळी तिकडे गेली असती.
बरोबर आहे. सगळी पाखरं इकडे आले.
आपल्याकडे. हा, सांगा.
येऊ दे.
हा.
कुंजवनी मी असून श्रीहरी चारितो धेनू.
हा, धेनू म्हणजे मला माहिती आहे ना.
काय?
धेनू म्हणजे दूध देणारी म्हैस.
अगं दूध देणारी गाय.
काय?
हा.
हा, सांगा.
कुंजवनी मी असून श्रीहरी चारितो धेनू, नाचते गोपाल हरी वाजवी वेणू.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, साईनाथ महाराज की जय, मच्छिंद्रनाथ महाराज की जय.
गणपती बुटला.
हे हे.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा म्हण.
गणपती बाप्पा मोरया. आणि शिटी वाजली,
हा.
शिटी वाजली, तुझी चिठी पेटली, माझा परकर गेलाय वर.
खाली घे, खाली घे.
आणि पोरा जरा हळू.
काय म्हटलीस का?
शिटी वाजली, तुमची चटी फिटली, माझा परकर गेलाय वर, पोरा जरा हळूच दांडा.
शिट्टी वाजली, पिटली बरा.
हे पटलं नाही.
आई.
अरे पहिल्या रात्रीला, पहिल्याच रात्रीला, दुसऱ्याच दणक्याला आणि गेली मी बाळतपणा.
ए इकडे इकडे इकडे. पहिल्याच झटक्याला, पहिल्याच रात्रीला झटक्याला
पहिल्याच रात्रीला, दुसऱ्याच दणक्याला गेली मी बाळतपणाला.
चांगली हौस आली
नाही, मी लगीन केले नाही, उसात लव्ह मॅरेज केलं होतं.
नाही.
बाबा, आपण कोण आहात थोडक्यात माहिती सांगा.
ऐक सांगतो माझी माहिती. कुंजवनामध्ये चारितो धेनू, कुंजवनामध्ये चारितो धेनू आणि वेणू वाजवितो वेणू मधुर स्वराने, वाजवितो वेणू मधुर स्वराने, वाजवितो.
राधा कृष्ण
वधुनी नाचे, राधा कृष्ण वधुनी नाचे, ताल धरुणी गोपी नाचे, ताल धरुणी गोपी नाचे.
वेणू
नित्य करुणी हरीचे चरण, नित्य करुणी हरीचे चरण. आता पणाली केली गमन, आता पणाली केली गमन.
हे देव नाना, नाही नाही नाही, देव बाप्पा.
ऐकलीस माहिती?
खरोखरच आपण कृष्ण आहात.
हा.
आमच्या मुखातून जर वेळावाकडा शब्द गेला असेल, आम्हाला क्षमा करा.
बर.
आपण कृष्ण आहात. कृष्णाचे भक्त, देवाची भक्ती म्हणजे काय मला माहिती आहे. देवाला काय आवडतं?
काय?
फक्त मटण आणि भाकरी.
सारखी मटणावरच की आहेस की दररोज.
म्हणजे देवाची भक्ती.
भक्ती.
फक्त आपण जायचं आहे कुंजवनामध्ये.
असं?
हा, कुंजवनामध्ये जायचं आणि तुमचं लहानच
म्हातारे, चाल कुंजवनामध्ये, मी माझा लहानसा रूप तुला दाखवतो.
तुमचं लहानस रूप मला पाहायचं आहे. सगळ्या मुलींचा विचार एकच आहे, लहानस रूप पाहायचं आहे.
असं?
कुंजवनामध्ये जायचं आहे.
हा, चला.
आहे ना तयारी? चला.